आपण स्वतंत्र देशात राहतोत ना, आणि देशातील प्रत्येक लोकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी हे राजकीय नेते दर निवडणुकीला बोंबाट्या ठोकतात ना, आमचा पक्ष निवडून आल्यानंतर आम्ही मूलभूत सुविधा लोकांना देऊ, पाणी, रोड, लाईट, स्वच्छतागृह, घरकुल. एकीकडे देश संविधानाचा अमृत वर्ष साजरा करत असताना दलित कुटुंबावरती अन्याय. संविधान लोकांना न्याय देण्याचं काम करत असते, पण पोलिसाचा बळ वापर करून दलित पीडित लोकांना दाबण्याचं काम पोलिसाच्या माध्यमातून हे शासन दलितावर अन्याय करण्याचं काम करते. असं या दलित पीडित परिवार ही हाल केली आहे ते पहा. ही घटना पिंपरी चिंचवड ह्या पुणे शहरातील आहे. मुख्यमंत्री साहेब, 98 वर्षानंतर पुन्हा एकदा दलित कुटुंबाचा पाण्यासाठी संघर्ष. बाबासाहेबांनी दलितांसाठी चवदार तळे खुले केले, पण आणि प्रशासनाने 6 महिन्यापासून पाण्यापासून वंचित ठेवले. मुख्यमंत्री साहेब, संडास बाथरूम पाडत असताना व्हिडिओ काढतो म्हणून मला पोलिसांनी खूप मारलं. माझी तक्रार तर घेतलीच नाही. मुख्यमंत्री साहेब, तुमची तक्रार घेतो म्हणून पोलीस स्टेशन पुसून घेतले व रात्री 12 वाजेपर्यंत थांबवलं. किती दुःखद आणि अन्यायकारक घटना आहे, ज्या येथील दलितावरती अत्याचार होतो आणि प्रशासक आणि पोलीस पाहण्याचं काम करतात, असं या महिलेचं म्हणणं आहे. पहा थेट.
नाव सांगा पूर्ण.
रेश्मा चव्हाण.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवड मधून आलो, थेरगाव मधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून कुठे चालले तुम्ही?
सरी आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आले होता?
आम्ही तिथून थेरगाव मधनच चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लागले. आम्हाला 2-3 वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारने पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाही तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.